मित्रांनो नमस्कार. आता आम्ही आमच्या शेतावरती आहोत, जसं की तुम्हाला अंदाज आलाच असेल. आणि हा 18-121चा आमचा खोडवा आहे. आपल्याला मागेसुद्धा मी एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये ह्या खोडव्याच्या संदर्भातली माहिती आपल्याला दिली होती. हा व्हिडिओ आज करण्याचं कारण असं आहे की मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला असं सांगितलं होतं की खोडव्यामध्ये ज्यावेळेस मशीननी ऊस कट झाला त्याच्यानंतर समान वाढ नव्हती. काही ठिकाणी खोडवा वाढलेला होता, काही ठिकाणी वाढ थोडी खुंटलेली होती. एक असमानता ऊसाच्या वाढीमध्ये त्यावेळेस आपल्याला दिसून आली होती आणि त्या संदर्भात मला थोडी चिंताही झाली होती की कसं होईल. परंतु एक विश्वास पण होता की ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाऊस पडेल आणि सरसकट पूर्ण रानाला पाणी मिळेल तर तेव्हा हा ऊस परत एकदा बरोबरीच्या वाढीने होईल किंवा जवळपास तरी येईल, म्हणजे 19-20चा फरकच राहील, जास्त काही फरक राहणार नाही असं मला तेव्हा थोडा थोडा विश्वास मनामध्ये होता. आणि पावसाच्या पाण्याची किमया बघा की आता या ज्या फडामध्ये मी उभा आहे त्याच्यामध्ये बरीच असमानता होती आणि आज ज्यावेळेस मी इथं उभा आहे आणि पाहतो ह्या ऊसाकडे, मला असं जाणवतं की सगळीकडे एक समान वाढ परत एकदा आपल्याला झालेली आपल्याला दिसते. थोडा आपण जर व्हिडिओ या ठिकाणी फिरवला तर आपल्या लक्षात येईल की ऊसाचे बऱ्यापैकी वाढ आता एक समानता ह्या वाढीमध्ये आलेली आहे आणि कुठंही तशी जाणवण्या इतकी असमानता या ऊसामध्ये आता आपल्याला दिसून येत नाही. आणि ही सगळी निसर्गाची किमया आहे. पावसाच्या पाण्याचं किती महत्त्व असतं शेतीमध्ये. आपण जमिनीमधून ड्रिपनी पाणी द्या नाहीतर मोकळं पाणी द्या, कसंही पाणी द्या, परंतु पावसाच्या पाण्याची बरोबरी विहिरीचं पाणी असेल, तळ्याचं पाणी असेल, कुठलंच पाणी हे पावसाच्या पाण्याची बरोबरी करू शकत नाही. हे या प्लॉटकडे आपल्याला बघितल्यानंतर ताबडतोबीनं जाणवतं. आपल्याला मे महिन्याच्या मध्यापासून जो अवकाळी पाऊस सुरू झाला तो पाऊस असेल तो काही आमच्याकडे फार मोठ्या प्रमाणात नव्हता बरं का. जसा लातूर आणि परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस झाला तसा काही तांदूळवाडी ह्या आमच्या गावाकडच्या परिसरामध्ये नव्हता. थोडा थोडा शेवटच्या काळामध्ये थोडासा पाऊस आमच्याकडे आला आणि आता हे मृगाचा जो पाऊस पडलेला आहे याचा परिणाम या प्लॉटवरती आपल्याला प्रकर्षाने जाणवतोय. त्याच्यामुळे ज्याही शेतकऱ्यांच्या फडामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थोडी असमान वाढ ही आपल्याला दिसून येते त्या शेतकऱ्यांनी फार काळजी करत जाऊ नये. पावसाचं पाणी एकदा मिळालं की जमीन त्याला प्रतिसाद देते आणि ऊस परत एकदा समानतेच्या वाढीवरती येऊन थांबतो. आता सुद्धा मी असं म्हणणार नाही की पूर्णपणे समानतेच्या वाढीवरती आहे, पण फार मोठा फरक नाही. 19-20 म्हणा, 18-20 म्हणा, 17-20 म्हणा, परंतु 12-20चा जो फरक होता तो फरक या पूर्ण पावसाच्या पाण्याने कव्हर केलेला आहे. अतिशय चांगली वाढ त्या ऊसाची आपल्याला दिसत आहे. माझ्या अनेक शेतकरी मित्रांनी खोडव्याच्या संदर्भामध्ये 18-121च्या खोडव्याच्या संदर्भामध्ये, फुटव्याच्या संदर्भामध्ये चिंता व्यक्त केली होती, परंतु फुटवाही अतिशय चांगला आहे आणि वाढही अतिशय चांगली आहे. थोडंसं तण आता शेतामध्ये झालेलं आहे असं मी पाहतोय, परंतु हे तणसुद्धा आता तणनाशक फवारून आमच्याकडनं याच्यामध्ये दुरुस्ती केली जाईल. तणनाशकाची फवारणी 1-2 दिवसामध्ये सुरू होते. आम्ही बेसल डोस देऊन झालेला आहे आमचा.
दुर्दैवाने आम्ही माती लावू शकलो नाही या ऊसाला, परंतु आमचा नाविलाज आहे, कारण की मशीननी ऊस तुटल्यामुळे जे पाचट रानामध्ये राहिलं होतं त्या पाचटामुळे आम्हाला माती लावणं शक्य झालं नाही. परंतु बेसल डोस आमचा देऊन झालेला आहे आणि आता एकदा तणनाशकाची फवारणी झाली की अजून ह्या ऊसाला चांगल्या पद्धतीने खायला मिळेल आणि पाणीसुद्धा पूर्णपणाने खाणं पिणं दोन्ही चांगल्या पद्धतीने ऊसाला अंगी लागेल आणि ह्याची वाढसुद्धा अजून चांगल्या पद्धतीने होईल असा मला विश्वास आहे. खोडव्याच्या फुटव्याची काळजी 18-121च्या कुणीही करू नये ह्याची खात्री देणारा हा माझा प्लॉट आहे. अतिशय चांगला फुटवा या खोडव्याला या ठिकाणी जाणवतोय आपल्याला. म्हणजे खोडव्याच्या फुटव्याची काळजी 18-121च्या कोणत्याही माझ्या शेतकरी मित्रांनी करू नये याचं उत्तम उदाहरण माझा स्वतःचा प्लॉट आहे. वाढही अतिशय चांगली आहे आणि याचा शेवटसुद्धा अतिशय चांगला आणि गोड होईल. परंतु हा व्हिडिओ करण्यामागचा माझा हेतू हा होता की पावसाच्या पाण्याचं शेतीला आणि खास करून ऊस शेतीला किती महत्त्व आहे हे अधोरेखित या प्लॉटमध्ये होतं. जो 12-20चा फरक होता ऊसाच्या वाढीमध्ये तो आता 19-20 पर्यंत आणि 18-20 पर्यंत आलेला आहे. इतकं पावसाच्या पाण्याचं महत्त्व आहे. आपल्याही शेतामध्ये यावर्षी अतिशय चांगला पाऊस पडावा आणि अतिशय चांगला पावसाळा आपला जावा, जेणेकरून आपला उन्हाळा हा सुखाचा व्हावा अशीच प्रार्थना या निमित्ताने मी करतो. धन्यवाद.